पूरग्रस्तांनो घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. इंद्रजितदादा घाटे यांनी दिला पूरग्रस्तांना आधार. कोणत्याही मदतीसाठी टीम इंद्रजितला संपर्क साधण्याचं आवाहन. कृष्णा नदीच्या पाणी पातळीमुळे वाढल्यामुळे SANGLI मिरजेतील पूरपट्ट्यात धास्ती वाढली आहे. SANGLI शहर पुराच्या उंबरठ्यावर आहे, पण पूरग्रस्तांनो आलेल्या संकटाला घाबरू नका. टीम इंद्रजितदादा तुमच्यासोबत आहे. कोणत्याही मदतीसाठी आम्हाला संपर्क करा, असे आवाहन युवा नेते इंद्रजितदादा घाटे यांनी केलं आहे. कृष्णा नदीला आलेल्या पुराच्या पार्श्वभूमीवर युवा नेते इंद्रजितदादा घाटे यांनी कृष्णा नदीकाठच्या विविध भागांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. प्रशासनाकडून नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना आल्या आहेत. पाणी पातळीत वाढ सुरू आहे. अचानक घरदार सोडून स्थलांतरित होण्याचं संकट पूरग्रस्तांवर आलेलं आहे आणि त्यामुळे अनेक पूरग्रस्त चिंतातूर बनल्याचं दिसत आहेत. इंद्रजितदादा घाटे यांनी जिल्हाभरातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. पुराच्या संकटावर मात करण्यासाठी शासन प्रशासन प्रयत्नशील आहेच, पण सामाजिक बांधिलकीतून टीम इंद्रजितसुद्धा पूरग्रस्तांच्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. पूरग्रस्तांनो घाबरू नका, मागील दोन वेळच्या पुराचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. आताही आपल्या दाराशी आलेल्या संकटावर मात करूया. मला तुमची साथ द्या. कोणत्याही टीम मदतीसाठी टीम इंद्रजितशी संपर्क करा. लागेल ती मदत उपलब्ध करू, अशी ग्वाही इंद्रजितदादा घाटे यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.